उदय विकास विद्यालयात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
उदय विकास विद्यालयात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश कोळी आणि दलित मित्र भीमराव जाधव प्रशालेचे मुख्याध्यापक मंगेश पाटील यांच्या हस्ते होलिका दहन करण्यात आलं. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या वाईट गोष्टीच्या सवयींची चिठ्ठी लिहून होळीमध्ये दहन केली. यावेळी शाळेचे शिक्षक देवकर, गावडे, गोपाळ तसंच शिक्षिका शहेनाज शेख, सायली हलकुर्की, सुवर्णा गायकवाड यांची उपस्थिती होती.
फक्त गौऱ्या जाऊन फक्त आपण ओरडणार नाही, तर आपण जे आपले वाईट विचार आहेत, जे आपल्या वाईट सवय आहेत, खोटं बोलणं, भांडणं करणं, आईवडिलाला उलटं बोलणं, मित्रांना एकमेकांना शिव्या देणं, ह्या जी काय आपल्या वाईट सवय आहेत, तर वाईट सवयींचं आपण काय करणार आहेत,
दहन.
ते आपण होळीमध्ये ते चिठ्ठी टाकणार आहे. तुम्हाला चिठ्ठ्या लिहायला लावले सगळ्याला की तुम्ही तुमची जी वाईट सवय आहे त्या वाईट सवय तुम्ही लिहिलेल्या आहेत, त्या काही मुलांनी आम्हाला वाचून दाखवायचे, तर त्या काय करायचे, परत होळी पेटल्यानंतर होळीमध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे काय करायचं, आपला वाईट विचाराचा आपण दहन करणार आहोत.